भगवान श्री गणेश, भगवान महादेव आणि भगवान हनुमान यांसारख्या देवतांच्या मूर्ती तोडल्या आणि अपवित्र केल्याबद्दल तसेच श्री रामदेव महाराजांची समाधी पाडण्याचा प्रयत्न केल्याबद्दल जबाबदार असलेल्या मंदिर विश्वस्तांवर कायदेशीर कारवाई करण्याची आणि त्यांना अटक करण्याची मागणी विश्व हिंदू परिषदेने आणि बजरंग दलाने केली आहे. श्रावण महिना महादेवासाठी पवित्र असूनही आणि रविवारी लोकांचे लक्ष वेधून न घेता विश्वस्तांनी जाणून बुजून हे कृत्य केले असा त्यांचा आरोप आहे. संघटनांचा असा दावा आहे की विश्वस्तांचा हेतू मंदिर पाडून आर्थिक फायद्यासाठी व्यावसायिक इमारत बांधणे आहे. या कृतीमुळे हिंदूंच्या धार्मिक भावना दुखावल्या गेल्या आहेत आणि अमरावतीतील शांततापूर्ण धार्मिक वातावरण बिघडले आहे असा त्यांचा दावा आहे. विश्वस्तांच्या कृती आणि आर्थिक व्यवहारांची सखोल चौकशी करण्याची मागणी करण्यात आली आहे व दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी सुद्धा यावेळी करण्यात आली आहे.
संदर्भात निवेदन होतं नेमकं?
जय श्रीराम. आज सकल हिंदू समाजाच्या वतीनं, त्याच्यामध्ये सर्व हिंदुवादी संघटना आणि सर्व समाज या वतीनं आदरणीय CP साहेबांना रामदेव बाबा संस्थान, प्रभात टॉकीज मागील जे संस्थान आहे, जे मंदिर आहे, त्याची 10/8/2025ला ज्या पद्धतीनं भगवंताची विटंबना मूर्ती तोडून केली, त्या संदर्भातलं हे निवेदन आज CP साहेबांना आम्ही देत आहोत. माझ्या मते आणि आमच्या सर्व सकल हिंदू समाजाच्या मते ट्रस्टी लोकांनी या मंदिराची जागा, ज्याची किंमत जवळपास 5 कोटीच्या वर आहे, ही जागा हडपून तिथं कमर्शियल पद्धतीने इमारत उभी करावी आणि मंदिर आणि देवतेंची विटंबना करायची, अशा पद्धतीचा आशय या ट्रस्टचा आहे आणि या ट्रस्टवर कायदेशीर गुन्हा नोंद व्हावा याच्याच करता हे आजचं निवेदन सकल हिंदू समाजाच्या वतीने आम्ही देत आहोत.
या संदर्भात कोतवाली पोलीस स्टेशनला काही तक्रार होते दाखल झाली आहे का?
कोतवाली पोलीस स्टेशनला तक्रार त्याच दिवशी 10 तारखेला रात्री 11:30 वाजता ही तक्रार नोंद केलेली आहे.